नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय, बरे आहेत का? आणि झाली की दुपारचे जेवण तुमचे? आमचं पण दुपारचं जेवण झालेलं आहे आणि आता चाललोय मस्तपैकी फिरायला, थोडं एन्जॉय करायला. इथली इथंच आहेत, काय लांब नाहीये. तर म्हटलं चला मस्तपैकी व्हिडिओ काढावा आणि बाहेरचं वातावरण पण तुम्हाला दाखवा. आणि पाऊस थोडा कमी झालेला आहे, तरी पावसाचं वातावरण आहेच, पाऊस तर येणारच आहे. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा, तर बाहेरचं तुम्हाला वातावरण दाखवते. मस्तपैकी हिरवगार झालेले झाडं. तर मस्तपैकी बघा बाहेरचं वातावरण, झाडे मस्त हिरवीगार झालेली आहेत. बघा छानपैकी असं हिरवगार झाडे झालीत मस्त. आणि चाललंय थोडंसं दहा मिनिटं म्हटलं फिरून यावं, मस्त वाटतंय इकडे. पाऊस थोडा थोडा यायला लागलाय. बाहेरचं सुंदर असं वातावरण, नारळाचं झाडं वगैरे मस्त आहेत, हिरवीगार झालेली. हळू चालव रे, छान असं वातावरण झालेलं आहे मस्त. तर व्हिडिओ नक्की बघा, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि खूपच छान वातावरण आहे, गवत मस्त हिरवगार झालेलं आहे, झाडं झुडं एकदम भारी दिसते, छान असा परिसर आहे. तर कसं वाटतंय तुम्हाला इकडचं वातावरण तर नक्की सांगा आणि व्हिडिओ नक्की बघा. मस्तपैकी खाली उतरले आता गाडीच्या आणि तलाव बघा किती पाणी आलेले बघा, तुम्हाला दाखवते. इकडच्या बाजूने पूर्ण भरत आलाय तलाव, पवई तलाव. मागच्या कॅमेऱ्याने दाखव पाणी सगळीकडे. छान वातावरण आहे सगळं मस्तपैकी.
ए फोटो घे काढून बेटा.
चला आम्ही आता फिरायला आलेलो आहोत इथं मस्तपैकी आणि मस्तपैकी पाणी पण आहे इकडे. हे बघा छान असं वातावरण आहे. हे बघा पाणी पण इथं चाललंय आणि बघा मस्तपैकी गवत हिरवगार झालेलं आहे. आणि मी मी उभी राहिलेली आहे इथं आंब्याच्या झाडाजवळ. तर चला कशा वाटते व्हिडिओ सांगा नक्की, आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय बाय.